नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या गणेश आठवे मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आता मित्रांनो, सकाळपासून भरपूर आगमन मी कव्हर केलेले आहेत आणि मी आता आलो आहे काळाचौकीच्या महागणपतीच्या गल्लीमध्ये आणि इथे आहे ना गणपती आतमध्ये कसा जातो, गणपती आतमध्ये कसा जातो हे मी दरवर्षी अपलोड करत असतो, पण यावर्षी पण जरा थोडंसं युनिक पद्धतीने मी आतमध्ये काळाचौकीचा गणपती महागणपती कसा आतमध्ये जाणार आहे तो जरा ट्राय करणार आहे. आणि थांबलो आहे, बराच वेळ थांबलो, मी घरी गेलो नाही आहे, हालत पण खूप डाऊन झालेली आहे. चला मग आता डायरेक्ट महागणपती कसा आतमध्ये येणार आहे ते आपण वाट बघूया. आणि चला पटकन, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता महागणपती आतमध्ये येईल आणि टेकसाठी बघा वरती चढलेत पब्लिक सगळे. आता महागणपती थोड्याच वेळात या छोट्याशा गल्लीतून आतमध्ये येईल, आपण बाहेरनं टेक घेणार आहोत. कसा आतमध्ये येतो महागणपती, चला. आता महागणपती येतोय आपल्या छोट्याशा गल्लीमध्ये एंट्री.
कोण आहे भाई?
आता हळूहळू गणपती आतमध्ये एंट्री करतोय.
उंच आहे ना, त्याचा फायदा मस्त दिसतो बघ, है ना?
अँगल आले, अँगल आले, सगळ्यांना अँगल आले प्रॉपर.
पुढे आतमध्ये जायला देतात.
फायनली बाप्पा आतमध्ये आलेले आहे.
शेवटचा फक्त फोटो काढायचा, फोटो काढून घे. मागे गेला तो, बाहेर गेला.
तो वरच होता. आणि मायनस वरती काय काढतोय तू? रॉ मध्येच काढलाय तू. रॉ प्लस जेपेग आहे ना.
आली काय? तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? जरा काहीतरी युनिक केलं मी, बोललो आतमध्ये नाही गेलो, या दरवर्षी आतमध्ये जात असतो, पण यावर्षी जरा बाहेरनं शॉट घेतला. गणपती कसा आतमध्ये गल्लीमध्ये जातो, त्या कसा सेटअप वगैरे काढतात ते लोक, जरा थोडा वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आणि खरंच भारी वाटलं. आणि गर्दी पण, क्राऊड पण भरपूर होता दरवर्षीप्रमाणे आणि मजा आली. जरा भीती पण वाटते, कारण की बॅलन्सिंग मूर्ती म्हणजे कसं छोट्याशा गल्लीतनं नेणं, मूर्तिकाराला सलाम, ग्रेट वर्क. आणि चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. योगेश शेंडवणकर,
एकच छंद कलागंध.
कलागंध. काय बोलशील बाकी?
बघितलंच आजचं आगमन येतो झाकी ती 10 तारीख आणि 17 तारीख बाकी आहे.
17 तारीख बाकी आहे भाई, आजच एवढी गर्दी होती, पुढं पुढं.
इमॅजिन करा, ही महागणपतीला गर्दी आहे तर चिंतामणीला काय असेल.
हा, चिंतामणीला बाबा सगळं सामान विमान घरी ठेवा, फक्त ट्रायपॉड आणि मोबाईल आणा.
मी एवढं सांगतो की परेल म्हणजे हा जो पट्टा आहे ना आपला, तिथून 45 आगमन आहे.
भाई चिंतामणी लास्ट टायमाला मोबाईल हरवलेला भाईचा, एक आठवण राहील त्याची.
म्हणून माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यू द्या, म्हणजे मी अजून एक मोबाईल घेईन.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती काळा चौकीच्या विजय सो.
मोरया, मोरया, काळचौकीच्या महागणपतीचा